मी आज तुमच्यासमोर स्वरचित कविता सादर करणार आहे आणि माझा कवितेचा विषय आहे बाप माझा. धगधगत्या वणव्यासारखा बाप माझा होता. धगधगत्या वणव्यासारखा बाप माझा होता. फाटलेल्या जिंदगीत तो आमच्याच काळजीत होता. फाटलेल्या जिंदगीत तो आमच्याच काळजीत होता. काळजीत तो सुरत मारत राहत होता. काळजीत तो सुरत मारत राहत होता. दिवसभर फाटलेला कसा शिवनात गुंग होता. दिवसभर फाटलेला कसा शिवनात गुंग होता. शिवताना सोबतीला घासलेटचा दिवा होता. शिवताना सोबतीला घासलेटचा दिवा होता. मिनमिन त्याची वाट उजेडना अंधार होता. मिनमिन त्याची वाट उजेडना अंधार होता. होता अंधार जरी तेव्हा माझा बाप प्रकाश होता. होता अंधार जरी तेव्हा माझा बाप प्रकाश होता. नेहमी माझा संग तो उन्हात जसा दुपट्टा होता. नेहमी माझा संग तो उन्हात जसा दुपट्टा होता. माझ्या भरभराटीची तोच साक्ष होता. माझ्या भरभराटीची तोच साक्ष होता. म्हणून आज प्रगतीला नावाचा आधार होता. म्हणून आज प्रगतीला नावाचा आधार होता. पूजले अनेक देव तर देवाऱ्यात देवच नव्हता. पूजले अनेक देव तर देवाऱ्यात देवच नव्हता. देवाचा दुसरं नावच माझा तर बाप होता. देवाचं दुसरं नावच माझा तर बाप होता. धगधगत्या वणवासारखा बाप माझा होता. फाटलेल्या जिंदगीत तो आमच्याच काळजीत होता. फाटलेल्या जिंदगीत तो आमच्याच काळजीत होता. धन्यवाद.